कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या में आहे मी उद्धवजींना शुभेच्छा येतो आपल्या माध्यमातून आणि त्यांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केलं आहे महाराष्ट्राचं आता विरोधी पक्षामध्ये त्यांना मॅन्डेट आहे त्यांनी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये ते मेंबर्स आहेत सदस्य आहेत त्यांनी रोज सभागृहात येऊन आम्हा सर्व लोकांना विकासाचं मार्गदर्शन करावं अशी शुभेच्छा अशी अपेक्षा होळीच्या माध्यमातून त्यांच्याकडनं आहे सकाळच्या संदर्भात संजय राऊतांना बोललं जातं तो बंद व्हावा काय सांगा नाही संजय राऊत साहेबाचा भोंगा बंद व्हावा याबद्दल आज मी बोलणार नाही पण ते रोज शिमगा करतात एवढे पद्धतीची होळी करतात रोज शिमगा म्हणतो आपण त्यांना त्यांनी सकाळी नऊ वाजता रोज बोलावं वा, काही त्यांच्या बोल बोलण्याबद्दल माझे कोणाचंही काही दुमत नाही आहे पण विकासाकरता महाराष्ट्राला कसं पुढं नेता येईल याकरता रोज सकाळी आम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन व्हावं नाना पटोलेला एक दिवस वाटेल की आता काँग्रेस पक्षात काही राहूनही काही उपयोग नाही आहे शेवटी त्यांनी काँग्रेस पक्षातच राहावं काही माझी त्यांना काही ऑफर वगैरे नाही त्यांना काही त्यांनी असं मला म्हटलंही नाही पण त्यांना हे दिसेल नाना पटोलेला आजच्या होळीच्या दिवशी की महायुती रोज मजबूत होत चालली आहे आणि पुढचे पंधरा वीस वर्ष काही काँग्रेसला संधी नाही असं त्यांना दिसेल